मुलांनो, आज आपण अळणी भाजी ही गोष्ट पाहणार आहोत. श्याम त्याच्या मित्रांना सांगतो, कसे जेवावे याची सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे. श्यामचे वडील नेहमी सांगायचे, आपल्या पानाकडे पाहून जेवावे, पानावर वस्तू असता मागू नये, येईल तेव्हा घ्यावे, पंक्तीत सर्वांना वाढायला आणतील तेव्हा आपणासही मिळेल, हावरेपणा करू नये, शीत पानाच्या खाली सांडू नये, पानात काही टाकू नये, पानातील पदार्थावर टीका करू नये, पानात गुंतावर किंवा काही सापडले तर निमूटपणे खावे, वाच्यता करू नये, दुसऱ्यास वर करून दाखवू नये, कारण दुसऱ्यांना किळस येते. विषारी वस्तू सापडली तर मात्र सांगावे, पान कसे लख्ख करावे. या सांगण्याप्रमाणे श्यामचे वडील स्वतः वागत असत. श्यामने अनेकांना जेवताना पाहिले आहे, परंतु त्याच्या वडिलांचे जेवण झाल्यावर ताट जितके स्वच्छ व निर्मळ दिसे तसे कोठेही पाहिले नाही. त्या ताटात कोणी जेवले आहे की नाही हे समजण्याचीही मारामार पडे. त्यांच्या ताटाबाहेर एक शीतकण पडलेला दिसावयाचा नाही. माझ्या पानाभोवती जर शिते दिसली तर रागावत व म्हणत, मथुरेचे एक कोंबडे जेवेल इतकी शिते सांडली आहेस, कर गोळा सारी. अमुक वाईट, हे असेच झाले, याला चव नाही वगैरे ते कधी बोलत नसत. त्यांना सारेच गोड लागे. त्यांचा एक शब्द ठरलेला असे, राजमान्य. त्यांना कोणी विचारावे, भाजी कशी झाली आहे? त्यांचे उत्तर ठरलेले असे, राजमान्य. एके दिवशीची गोष्ट श्यामच्या चांगलीच ध्यानात राहिली आहे. रोज वडील घरच्या देवांची पूजा करून देवळात गेले म्हणजे सर्वजण पाने घ्यावयास लागत असत. भाताशिवाय सर्व वाढून तयार ठेवीत असे. आई, भाऊ आले, भाऊ आले, भात उकर. वडील देवळातून येताना गणपतीचे तीर्थ आणत. ते सर्वांनी घेतले म्हणजे जेवणे सुरू होत. त्या दिवशी सर्वजण जेवावयास बसले होते. आईने रताळीच्या पाल्याची भाजी केली होती. श्यामच्या आईला कसलीही भाजी करावयास येत असे. भोपळीचा पाला, भेंडीचा कोवळा पाला सर्वांची ती भाजी करी. ती म्हणावयाची, तिखट, मीठ व तेलाची फोडणी दिली की सारे गोड लागते. आणि खरेच गोड लागे. ती करी ते सारेच गोड लागे. जणू तिच्या हातात पाकदेवताच होती.
केलेल्या पदार्थात हृदयातील सारी गोडी ओतून तो पदार्थ ती करीत असे. माधुर्याचा सागर सर्वांच्या हृदयात ठेवलेलाच आहे. परंतु त्या दिवशी मजा आली. भाजी झाली होती मुळी अळणी. भाजीत मीठ घालावयाला आई विसरली होती. कामाच्या भरात राहून गेले. परंतु वडील बोलत नाहीत म्हणून आम्हीही काही बोललो नाही. वडिलांचा संयम मात्र दांडगा. जणू आस्वाद व्रतच ते चालवीत होते. आईने भाजी वाढावयास आणली म्हणजे म्हणावयाचे, काय फाकडो झाली आहे भाजी. पानातील मीठही त्यांनी भाजीला लावले नाही किंवा जास्त मागितले नाही. कारण आईला संशय आला असता. वडील भाजी खात होते म्हणून आम्हीही थोडी थोडी खात होतो. आम्हीही मीठ मागितले नाही. आई मला म्हणाली, तुला नाही का रे आवडली भाजी? खात नाहीस रोजच्यासारखी? श्यामने उत्तर देण्याऐवजी वडील म्हणाले, तो आता इंग्रजी शाळेत शिकायला लागला ना, त्याला या पालेभाज्या कशा आवडतील? श्याम म्हटला, असे नाही काही. इंग्रजी शिकून मी वाईट होणार असेन तर शिकवूच नका मला. कशाला शिकवता? वडील म्हणाले, अरे तुला राग यावा म्हणून हो. तू जरा रागावलास म्हणजे बरे वाटते. याला फणसाची भाजी आवडते, होय ना गं? उद्या पाटीलवाडीहून आणीन हो, जून मिळाला तर उकट गरेच करा. आई म्हणाली, आणावा, पुष्कळ दिवसांत फणसाची भाजी केली नाही. बोलणी अशी होत होत आमची जेवणे झाली. वडील ओटीवर गेले व विष्णुसहस्त्रनाम म्हणत शतपावली करू लागले. शतपावली झाल्यावर जानव्यासाठी चातीवर सूत कातीत बसले. खापराची चाती होती. प्रत्येकास सूत कातता आले पाहिजे असा दंडक होता. पसारा आटोपून आई जेवावयास बसली. ती घास घेते व भाजी खाऊन बघते तो भाजी अळणी, मीठ नाही मुळी. श्याम जवळच होता. आई म्हणाली, काय रे श्याम, भाजीत मीठ मुळीच नाही. तुम्ही कोणी बोललेही नाही. श्याम, सांगावे की नाही रे, अळणी भाजी कशी खाल्लीत? श्याम म्हटला, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्हीही बोललो नाही. आईला वाईट वाटले. मिठाशिवाय भाजी खाल्लीत रे साऱ्यांनी, ती म्हणाली. तिला रुखरुख लागली. ती पुन्हा म्हणाली, तरीच तू खाल्ली नाहीस, नाहीतर बचकभर भाजी तूच खायचास. निम्मी तू संपवायचा.
तुला गुलामा भाजी हवी पुष्कळ. माझ्या लक्षात तेव्हाच आले पाहिजे होते. परंतु आता काय बोलून? आपली मोठी चूक झाली असे आईला वाटले. जी वस्तू दुसऱ्याला करून द्यावयाची ती चांगली करून द्यावी. जो पदार्थ करून द्यायचा तो चांगला करून द्यावा, मग भाजी असो की काही असो. आपण अळणी भाजी वाढली, हयगय केली, निष्काळजीपणा केला, कामात दक्षता ठेवली नाही, हे बरे झाले नाही असे आईला वाटले. तिला रुखरुख लागली. बरे, आईला वाईट वाटू नये म्हणून वडील बोलले नाहीत. इतक्या खटपटीने चुलीजवळ धुरात बसून स्वयंपाक केला. तो गोड करून खावा, त्यात दोष पाहू नये. स्वयंपाक करणाऱ्याचे मन दुखवू नये, ही वडिलांची दृष्टी. मित्रांनो, दुसऱ्याचे मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजीही मिटक्या मारून खाणारे माझे वडील श्रेष्ठ का अळणी भाजी कशी हातून झाली, का रे तुम्ही कोणी सांगितले नाही असे म्हणणारी, चांगला पदार्थ हातून झाला नाही म्हणून मनाला लावून घेणारी, हळहळणारी माझी आई श्रेष्ठ. दोघेही थोर व श्रेष्ठ. हिंदू संस्कृती संयम व समाधान यावर उभारलेली आहे. त्याचप्रमाणे कर्मकुशलतेवरही उभारलेली आहे. याची शिकवण श्यामचे आई वडील श्यामला देत होते. मित्रांनो, आपणही दुसऱ्याचे मन दुखवू नये. नेहमी संयम आणि समाधानाने वागावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.